जय जय स्वामी समर्थ. आज आपण एक अतिशय पवित्र आणि आवश्यक गोष्ट जाणून घेणार आहोत. आपण रोज स्वामी समर्थांची पूजा करतो, नैवेद्य अर्पण करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, नैवेद्य अर्पण करताना खास मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र फक्त अन्न अर्पण करण्यासाठी नसतो, तर त्या अन्नातून कृपा, शक्ती आणि आरोग्य देखील मिळते. नैवेद्य म्हणजे काय? नैवेद्य म्हणजे देवाला अर्पण केलेले अन्न. हे अन्न आपण देवासाठी नाही, तर आपल्या मनासाठी, शरीरासाठी आणि आत्म्यासाठी शुद्ध करतो. स्वामी समर्थांना जेव्हा आपण अन्न अर्पण करतो, तेव्हा त्यातून भक्ती, निष्ठा, नम्रता आणि कृतज्ञता प्रकट होते. आपण म्हणतो, स्वामी, हे अन्न तुमच्या चरणी अर्पण करत आहे, याचा प्रसाद म्हणून स्वीकार करा आणि कृपा करा. नैवेद्य अर्पण करण्याची योग्य वेळ आणि पद्धत. स्वामी समर्थांना नैवेद्य अर्पण करण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी पूजा झाल्यावर. पवित्र हाताने अन्न तयार करावं, स्वच्छ थाळीत अन्न वाढावं. त्यात गोड पदार्थ, फळं, बेसन लाडू, पाणी, तूप किंवा वरण भात असू शकतो. शक्यतो पिवळे पदार्थ जास्त घ्यावेत, कारण स्वामी समर्थांना त्याचा नैवेद्य आवडतो. नैवेद्य दाखवण्याची योग्य पद्धत. नैवेद्य तयार करणे. स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवण्यापूर्वी तयार केलेले अन्न नैवेद्य एका ताटात ठेवावे. कोणत्याही देवतेला नैवेद्य अर्पण करण्यासाठी स्टीलचे ताट वापरू नये. असे मानले जाते की स्टीलच्या ताटामध्ये फक्त शनिदेवाला नैवेद्य चालतो. सर्व देवी देवतांना नैवेद्य वाढताना शक्यतो पितळेच्या ताटामध्ये वाढावा. पितळेचे ताट नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, अमेझॉनवरून आजच ऑर्डर करा, डिस्काउंट चालू आहेत. पाणी आणि तुळशीपत्र. नैवेद्याच्या ताटाजवळ थोडेसे पाणी आणि तुळशीपत्र घ्यावे. एक दिवा लावा, धूप किंवा अगरबत्ती पेटवा आणि मग हात जोडून स्वामींच्या मूर्तीपुढे नैवेद्य अर्पण करताना खालील मंत्र म्हणावा. नैवेद्य मंत्र. मुख्य मंत्र: ओम श्री स्वामी समर्थाय नमः. पंचप्राण मंत्र: ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां च देही च पार्वती. इद नैवेद्य ओम स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा अर्थ असा, हे अन्नपूर्णा माता, सदैव आम्हाला अन्न द्या. हे अन्न मी स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करत आहे. ते कृपाळू होऊन स्वीकारावे आणि आम्हा भक्तांवर आशीर्वाद द्यावा. हा मंत्र उच्चारताना प्रत्येक शब्दात भक्ती असली पाहिजे. स्वामी समर्थांना अर्पण केलेला नैवेद्य ते प्रसाद रूपात आपल्याला परत देतात.
स्वामी समर्थांचा नैवेद्य का महत्त्वाचा? स्वामी समर्थ हे अन्नपूर्णेचा अवतार मानले जातात. त्यांच्या चरणी अर्पण केलेले अन्न पवित्र होतं. ते फक्त शरीराचं नव्हे, तर मनाचंही पोषण करतं. स्वामींच्या कृपेने नैवेद्याचा अंश घरात वाईट शक्तींना प्रवेश करू देत नाहीत. घरात शांतता, समाधान आणि आर्थिक स्थैर्य येतं. जे घर दररोज नैवेद्य अर्पण करतं, त्या घरात दरिद्रता, आजार आणि असंतोष राहत नाही. नैवेद्य अर्पणानंतर काय करावं? नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो काही वेळ तसाच ठेवावा, किमान पाच ते दहा मिनिटं. त्या दरम्यान काही श्लोक, स्वामींचं नामस्मरण किंवा ओम स्वामी समर्थाय नमः या जपाचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करावा. यानंतर तो नैवेद्य प्रसाद रूपाने सर्व कुटुंबियांनी मिळून प्रेमाने ग्रहण करावा. नैवेद्य दाखवताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. नैवेद्य दाखवताना नेहमी स्वामी समर्थांवर श्रद्धा आणि भक्ती ठेवावी, असे शास्त्रात सांगितले जाते. नैवेद्य दाखवताना कोणताही मंत्र उच्चारताना स्वामी समर्थांवर लक्ष केंद्रित करावे. तर भक्तांनो, स्वामी समर्थ हे फक्त देव नव्हेत, ते आपले जीवनाचे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या पूजेमध्ये जर भाव असेल, मंत्र असेल, नैवेद्य असेल, तर ते नक्कीच कृपादृष्टी करत असतात. आजच घरात नैवेद्याची ही पवित्र परंपरा सुरू करा. स्वामी समर्थ नैवेद्य मंत्र म्हणा आणि अनुभवा घरात होणारा बदल, मनशांती, आरोग्य, प्रेम आणि समृद्धी. श्री स्वामी समर्थ.